माणगावात कुमारी विश्वा विवेक ढेपेचा प्रथम वाढदिवस उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी वाढदिवस कार्यक्रमास उपस्थित राहून विश्वाला दिला भरभरून शुभेच्छा. माणगाव येथील विवा कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विवेक ढेपे व चेअरमन विनया ढेपे यांची द्वितीय कन्या कुमारी विश्वा विवेक ढेपे हिचा प्रथम वाढदिवस सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता माणगावात हॉटेल रत्नदीप येथे कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी, नातेवाईकांनी तसेच मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून विश्वाला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, नातेवाईकांचे तसेच मित्रपरिवार यांचे समस्त ढेपे परिवार तसेच विवा कॉलेजतर्फे उपप्राचार्य योगेश रानभारे व सहकारी शिक्षक, सर्व विद्यार्थी यांनी स्वागत केले. कुमारी विश्वाच्या या वाढदिवस कार्यक्रमाच्या निमित्ताने हॉटेल रत्नदीप येथे या आनंदाच्या क्षणी उत्साहित व प्रफुल्लित असे वातावरण होते. यावेळी उपस्थित माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे मॅनेजर राजेंद्र साळवी, माणगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, संजय गांधी निराधार योजनेचे माजी अध्यक्ष सिराजभाई परदेशी, प्रसिद्ध उद्योजक विजय शेठ मेथा, डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर परेश उभारे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, संदीप खरंगटे, भाजप महिला मोर्चा तालुकाध्यक्ष रचना थोरे, नगरसेवक दिनेश रातवडकर, अजित तारलेकर, शशिकांत मोहिते, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, आदर्श शिक्षिका विनया जाधव, विवेक जाधव, महेश पाटील, चारिजन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निर्मल सिंग रंधावा, पूजा रंधावा, सतीश काळे, राकेश पडवळ, किशोर झेमसे, नितीश शिपूरकर, प्रणाली शिपूरकर, ज्येष्ठ पत्रकार सलीम शेख, नरगिस शेख, आनम शेख, महेश पवार, राहुल बक्कम, विजय बक्कम, गणेश दूरकर, संयोग टेंबे, तुषार जाधव, प्राध्यापक सोनावणे, करंजीकर गुरुजी, मुकुंद वाडवळ, सुभाष शिंदे, तालुक्यातील विविध क्रिकेट संघाचे पदाधिकारी व सभासद, मित्रपरिवार, नातेवाईक आदी मान्यवरांनी विश्वाला भरभरून शुभेच्छा दिल्या. आपली कन्या विश्वा हिच्या वाढदिवसानिमित्त प्राचार्य डॉक्टर विवेक ढेपे व चेअरमन विनया ढेपे यांनी तालुक्यातील बामनोली, कलमजे, मांगवली, निलगुण आदी शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून आपला आनंद द्विगुणित केला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.